हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा वडा. अगदी सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतले आहे आणि बटाटे आपण छान मॅशरने मॅश करून घेऊया. उपवासामध्ये तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी ही अशी वेगळी रेसिपी आहे. आता ह्या मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये आपण हिरवी मिरची दळून घातलेली आहे. इथे मी साधारण 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण साधारण 2.5 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. इथे मी शेंगदाणे भाजून दळून घेतलेले आहे आणि आवडीनुसार कोथिंबीर. जर तुम्ही उपवासात कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. चवीनुसार मीठ. आता एकीकडे मी धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर एका भांड्यात घेतली आणि त्यामध्ये 1.5 कप इतकं भगरीचं पीठ आणि चवीनुसार सेंधव मीठ घालून बॅटर तयार करून घेतलं आहे. आणि आपण जे मगाशी बटाट्याचं मिश्रण तयार केलं आहे त्याचे गोळे तयार करून घेऊया आणि ते गोळे आपल्याला ह्या पिठात मिक्स करून वडे तळून घ्यायचे आहे. आपण थोडं थोडं पाणी करून हे बॅटर तयार करून घेऊया. जसं आपण बटाटे वड्यांसाठी बॅटर तयार करतो तशाच पद्धतीने आपण इथे बॅटर तयार करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात लाल तिखट घालू शकता. आता कढईमध्ये तेल छान तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर आपण तयार करून घेतलेल्या मिश्रणाचे गोळे तयार केले आणि ते असं बॅटरमध्ये डीप करून आपण याचे वडे तळून घेऊया. वडे तळत असताना गॅसची फ्लेम मध्यम हवी. मध्यम आचेवरती आपण हे सगळे वडे एक एक करून छान तळून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेतले आहे आणि तयार आहे आपले उपवासाचे वडे. उपवासाचे बटाटे वडे अगदी सोपे आणि साधे आहे. आशा करते तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.